अमृतमय साचे आणि मबाळ मितुले आणि रसाळ शब्द जसे कल्लोळ अमृताचे त्या ज्ञानोबरायांनी किती गोड वर्णन करावं. कुरवाळून जवळ घेऊन जगाची आई त्या ठिकाणी ज्ञानोबराय जवळून सांगावं. आणि अनेक संतांची प्रमाण आपण पाहतो. ज्ञानोबाराय म्हणजे ज्ञानदेवी रचिला पाया, पाया या वारकरी संप्रदायाचा कलश आज ज्यांचा अभंग घेतला ते जगद्गुरु तुकोबाराय. वैराग्याचे मूर्तिमंत पुतळे. आपल्यालाही वैराग्य निर्माण होतं, घरातून भांडून निघतो आणि संध्याकाळी घरी येऊपर्यंत मधला कालावधीमध्ये तेवढंच आपलं वैराग्य असतं. पण इहलोकापासून परलोकापर्यंत असलेल्या भोगाच्या इच्छा त्याग म्हणतात. असा त्याग ज्यांच्याजवळ होता ते जगद्गुरु तुकोबाराय आहे. आणि ती ज्याची ओळख आपल्याला करून देतात तो जगाचा मालक आहे. एवढा सुंदर भगवान परमात्मा आहे की त्या सुंदर असणाऱ्या भगवान परमात्माला पाहण्याकरता आपले नेत्र सुद्धा तेवढे सुंदरच त्या ठिकाणी असले पाहिजे. बर, देव सुंदर आहे, देव सुंदर आहे, त्याच्यावर कोटी चंद्रांचा त्या ठिकाणी प्रकाश सुद्धा फिका पडेल, एवढं सुंदर त्या ठिकाणी देवाचं सौंदर्य आहे म्हणता, बरोबर आहे. पण जगद्गुरु तुकोबारायांचं म्हणणं काय? काही नाही. तुकोबाराय असं म्हणतात, बघा आपल्याकडे पिंडदानाचा सोहळा कधी करतात हो? आ दहाव्याला, श्राद्धाला ही जी आपण पिंडदान करतो, तर ते गेल्यावर का आधी? आ आधी कोणाचं पिंडदान झालंय का? आ असं एखादं उदाहरण आठवतंय का? व्यक्ती जिवंत असतानाच पिंडदानाचा सोहळा केला. आ आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्या मुलाचा मुलगा असतानाच पिंडदानाचा सोहळा केला. केला की नाही केला? त्याच्या पाठीमागे अनेक कारणं होती, बरोबर आहे? जगद्गुरु तुकोबाराय का बरं छत्रपती शिवाजी महाराजांनी केलं? छत्रपती शिवाजी महाराजांजवळ शक्ती होती, युक्ती होती आणि भक्ती सुद्धा होती. मला वाटतं 350-400 वर्षापूर्वीचा जो कालावधी म्हणजे जगद्गुरु तुकोबारायांचा तोच कालावधी छत्रपती शिवाजी महाराजांचा होता. आणि मला वाटतं हा अभंग तुकोबारायांच्या सुद्धा कानी पडलेला असावा, म्हणून तर मुलगा जाण्या अगोदर पिंडदानाचा सोहळा करू शकतो. कारण जगद्गुरु तुकोबाराय जर आपला देह हा पिंड भगवान परमात्माला असतानाच त्या ठिकाणी जर समर्पित करतात तर आपण का करू शकत नाही? हा बोध त्यांना त्यावेळी सुद्धा प्राप्त झाला. खरंच आपला तालुका कुठला आहे? जुन्नर. आपला जिल्हा आ पुणे. पुणे तेथे काय भाग्यवान आहोत आपण. काय ऊन आहे इथं, काही ऊन नाही. आणि जुन्नर तालुका म्हणजे काय, काय वर्णन करायचं? अहो माऊलींनी ज्याच्या मुखातून त्या ठिकाणी वेद बोलवा, अजून आपण वेद पाहिले सुद्धा नाही.
वेदाची सोपी भाषा म्हणजे पुराण असतील, गाथा असेल, ज्ञानेश्वरी असेल, हे मोकळं सोपं करून ठेवलं म्हणून झालं. पण वेद बोलवावा ती समाधी अवस्था सुद्धा जिथे आहे ते सुद्धा आपल्या जवळच आहे आळे या ठिकाणी. काय वर्णन करावं? अष्टविनायकापैकी विनायकाची, गणपती बाप्पाची मंदिरं आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये किती वर्णन करावं. आणि हे सगळं ज्यांच्यामुळे जिवंत आहे, आपण इथं बसलो, आपल्या आया बहिणींच्या कपाळावरील कुंकू, गळ्यातील टाळ, गळ्यातील माळ, आपल्या दारातील तुळस ज्यांच्यामुळे जिवंत आहे ते छत्रपती शिवाजी महाराज आहेत. कोण आहे ते? छत्रपती शिवाजी महाराज त्याच कालातील आहे. आणि भक्ती आणि शक्तीची एकत्रित जोड आहे म्हणून आज आपण या जुन्नर तालुक्यात बसलोय. फक्त जुन्नर तालुका नाही, अहो या जुन्नर तालुक्यामध्ये शिवनेरी किल्ल्यावर त्या ठिकाणी हा गड पवित्र करून टाकावा, हा किल्ला पवित्र करून टाकावा. शिवनेरी किल्ल्यावर शिवबा जन्मला, शिवाय राजांचा
शिवनेरीवर शिवबा जन्मला, शिवनेरीवर शिवबा जन्मला, राजांचा अधिपती, अहो राजांचा अधिपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती, दैवत छत्रपती नामचे दैवत छत्रपती.
जसं खंडेराय आपलं दैवत आहे, कुलदैवत आहे ना, तसं नुसते राजे नाही, ते महाराजे झाले. तो किल्ला पवित्र करून टाकला. आपल्याच तालुक्यात आले, आपण किती भाग्यवान आहात, किती भाग्यवान आहोत, पवित्र करून टाकला. अजूनही सांगते, जसं तुम्ही माझ्या मागं काही म्हणाल का, म्हणताल का, नक्की म्हणाल का? एक तर माझा घसा बसलेला, तुमचा आवाज जास्त, पण माझ्या मागं म्हणायचं आहे, कारण आपण जुन्नर तालुक्यात आहे म्हणून मला सांगायचं आहे. छत्रपती शिवाजी महाराज की. मी तुम्हाला मागं म्हणा म्हणले होते, परत सावध करते मोठ्याने बरं का, मोठ्याने. आपण जुन्नर तालुक्यात आहोत, भाग्यवान आहोत. छत्रपती शिवाजी महाराज की. परत तुम्ही जयच म्हणता. छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज की. हे काय माहितीये का, मागे म्हणले म्हणा म्हणलो तरी मागे म्हणावंसं वाटलं नाही का? एवढी मोठी ख्याती आहे, तेव्हापासून आजपर्यंत सुद्धा जय जयकार म्हटलं की छत्रपती शिवाजी महाराज की म्हणायच्या अगोदर जय म्हणायला आपण तयार असतो. हा पवित्र असणारा जुन्नर तालुका आहे.